आपला सातारा प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे काम अतिशय दर्जेदार, उत्तम व समाधानकारक आहे, याचा आम्हाला आनंद होत आहे, असे गौरवोद्गार माननीय मंगेशजी चिवटे त्यांनी उंब्रज येथील शिवस्मारकाच्या चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी भेट दिली. यावेळी श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान आणि उंब्रजचे संतोष बेडके आणि समस्त उंब्रजकर यांनी आरोग्य सेवेचे काम अतिशय सुंदररित्या करत असून त्यांचा आदर्श इतर गावांनीही घ्यावा असे आवाहनही यावेळी केले. श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान आणि ग्रामस्थ यांच्या वतीने माननीय मंगेशजी यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, ससनाई जय महाराष्ट्र सर्व उंब्रजकरांना. आज खरं तर कराडमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो असताना येताना उंब्रजमध्ये येण्याचा आग्रह आमचे संतोषजी असतील आणि सर्व इथल्या उंब्रजकरांनी केला आणि त्यामुळे आज आवर्जून उंब्रजला या ठिकाणी मी असेल, माझे सहकारी युवा व्याख्याते किरणजी कोरे यांनी भेट दिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा जो संकल्प आहे की पूर्णाकृती अश्वारूढ छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी लोकवर्गणीतून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यानंतर जी डी पी डी सी असेल, इतर अनेक योजनांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून निधी उभारून या अश्वारूढ पुतळ्याचं काम होतं. अतिशय समाधानकारक आणि उत्तम गुणवत्तेचं काम या ठिकाणी सुरू आहे. ते कामाची पाहणी करून अतिशय समाधान वाटलं आणि त्यासोबतच आज या ठिकाणी बारटक्के हे रुग्ण त्यांचे नातेवाईक मला भेटले आणि अतिशय भावनिक प्रतिक्रिया त्यांनी दिली की एक आता काही दिवसांपूर्वी त्यांच्या बंधूंचा अपघात झाला असताना रुग्णालयामध्ये ते ॲडमिट असताना आमच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांना बिला सवलतीचं पत्र दिलं, हॉस्पिटल प्रशासनाशी कॉर्डिनेट केलं आणि जवळपास पन्नास पंचावन्न हजार रुपयांची सवलत त्यांना मिळाली आणि त्यांनी आज शाल श्रीफळ घेऊन आमचा सत्कार करण्यासाठी ते आले होते. त्यांनी सत्कार केला. मला असं वाटतं की हा सत्कार आमचा नसून हा राज्याचे संवेदनशील माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा आहे, कारण त्यांच्यामुळं हे सगळे रुग्णसेवेचं महत्कार्य या ठिकाणी होतंय. त्यासोबतच संतोष या ठिकाणी आहेत. या परिसरातील सर्व गरजू रुग्णांना मदत मिळवून देण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. ही सगळी टीम उंब्रजची सदैव तत्पर असते. मला असं